दिव्यांगासाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम राज्य सल्लागार मंडळाची बैठक संपन्न. दिव्यांग बांधव समाजाचा महत्त्वाचा घटक असून त्याच्या कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार गठीत राज्य सल्लागार मंडळाची बैठक आज मंत्रालयात मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, बंदर व विकास मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव विजय वाघमारे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, दिव्यांग बांधवांना सार्वजनिक ठिकाणी वावर सुकर होण्याकरिता कार्यालये, शाळा, रुग्णालये दिव्यांग सुगम करावीत. यासाठी सर्व विभागांना पत्र पाठवून सूचित करण्यात यावे. दिव्यांगासाठी शासन अनेक योजना राबवत आहेत. विविध विभागांच्या समन्वयातून या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाने पुढाकार घ्यावा, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. यावेळी दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव विजय वाघमारे यांनी अधिनियमाबाबत सादरीकरण केले.